आमिषाला बळी पडलो नाही, जनतेसाठी लढलो असं विजय साळोखे सरदार यांनी म्हटलंय.
आज कोल्हापूर महापालिका दोन हजार सव्वीस निवडणूक जाहीर केलेली होती, त्याप्रमाणे आपण प्रभाग सातमधून विजय साळोखे सरदार अपक्ष हॉकी स्टिक म्हणून मी उभारलेलो होतो. मला आताच निकाल कळाला की थोडक्या मतात आपण गेलोय. खेळ हा हारजीत असतेच, पण ज्या लोकांनी माझ्या विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहिला. आज एक लक्षात ठेवा, काही लोक आहेत सध्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारतात, त्यांना माझी चॅलेंज आहे, स्वतः उभा राहा आणि मग बघा. आज आम्ही हिंमत होती, आमिषाला न बळी पडता झुकता न का जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही उभारलो होतो. जनता जो निर्णय दिला तो विजय सरदारांना मान्य केलेला आहे. आमच्या घरातील असंच सहकार्य, असंच प्रेम आमच्या असून दे, जी जी आमच्यासाठी होती त्यासाठी विजय सरदार जीवाला जीव द्यायला तयार आहे. एवढंच मी तुम्हाला सांगतो. परत एकदा मी तुमच्या सर्व जनतेच्या कोल्हापूरातल्या बाहेरच्या आणि अति माझ्यावर प्रेम करणाऱ्या आया बहिणींनी सर्वांना माझा मी तुमचा ऋणी आहे. परत एकदा मी सरदार फॅमिलीतर्फे तुमचा आभार मानतो. हा हरलो हरलो, जो जनता निर्णय तो विजय सरदारला मान्य होता. मी आनंदानं तो विजय पत्करायला तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळोखे सरदार.
अमरावती महानगरपालिकेमध्ये महायुतीचा महापौर होईल असं भाजप खासदार अनिल बोंडे यांनी दावा केलाय.
तू वरत करतो थोडा आपला
तू वरता का नाही थोडासा, तू वरता का थोडासा. रोल क्या? ओके.
सर, भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. पंचवीस जागेवर विजयी झालेले उमेदवार. आता पुढे काय राष्ट्रवादी अजित पवार गट आणि युवा स्वाभिमानला सोबत घेणार का अजून कोणत्या पार्टीला घेणार?
महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम मी देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने घोडदौड कायम राखली आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा महापौर होतोय, ठाण्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचा महापौर होईल आणि एक सत्तावीस पैकी एकोणवीस नगरपालिकांवर महानगरपालिकांवर निर्विवाद बहुमत मिळालं आहे. अमरावतीमध्ये आपल्याला माहीत आहे की इथे जे लोकसंख्येचं प्रमाण आहे आणि मी वारंवार जी भीती व्यक्त करत होतो एम I एमच्या संदर्भात, काँग्रेसच्या संदर्भात, आणि ती भीती खरी ठरण्याची वेळ आलेली होती आणि तशाही परिस्थितीमध्ये अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणजे पंचवीस नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्या खालोखाल मला असं वाटतं युवा स्वाभिमानचेही नगरसेवक आहेत सोळा, शिवसेना शिंदे गटाचे चार नगरसेवक आहेत, तीन नगरसेवक आहे आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे पण चौदा नगर अकरा नगरसेवक आहे. पण एम I am आणि बी एस पीचेही मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आलेले आहे. एम I am आणि काँग्रेसचे पहिल्यांदा निकाल लागले तेव्हा त्या भागामधून एम I एमची चांगली घोडदौड सुरू होती. आणि आजचं जे चित्र आहे असं वाटतं की अमरावतीच्या जनतेने कौल दिला आहे की महायुतीच्या सगळ्या लोकांनी एकत्र यावं आणि अमरावती महानगरपालिकेचा विकास आणि सुरक्षितता द्यावी आणि असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं आता हे चित्र थोडं स्पष्ट होईल, त्यावर चर्चा होईल आणि त्याप्रमाणे निर्णय निश्चितपणे घेतले जातील.
बोंडे साहेब, बोंडे साहेब, भाजपला नाही.
सर, सर्वात मोठं प्लॅनिंग जे आहे ते भाजपनं या निवडणुकीमध्ये केलेलं होतं. राज्यात भाजपाच्या जागा वाढल्या, पण अमरावतीमध्ये वीस जागांनी भाजप कमी झालेली आहे.
नाही, त्याचं कारणही होतं, त्याचं का
बोंडे साहेब, बोंडे साहेब, त्याला जोडून एक प्रश्न.
एक मिनिट, एक मिनिट, याचं होतं ना.
त्याचं कारणही होतं की पहा, अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कोणी आमदार नाही आहे. दोन आमदार जे अमरावती शहरात आहे, एक युवा स्वाभिमानचा आहे आणि दोन आमदार राष्ट्रवादी अजितदादा पवार या गटाचे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे विभाजन जे होत होतं ते विभाजन हिंदू मतांचं विभाजन वेगवेगळ्या पक्षामध्ये जास्त प्रमाणात झालं आणि त्याचं एक फटका आम्ही म्हणू शकतो की भारतीय जनता पक्षाला सीट कमी होण्यात झाल्या. परंतु एक महत्त्वाची गोष्ट झाली की शेवटी निवडून आले ते महायुतीचेच घटक पक्ष निवडून आले आणि त्यामुळं सत्ता ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचीच निश्चितपणे होईल.
अर्ध्या मधात वाय एस बी सोबत वाय वाय एस बी सोबत हे करणं नडलं का तुम्हाला?
भाजपाने भाजपाने बोंडे साहेब, भाजपाने
मात्र असं असलं तरी तुमचा पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचा आहे.
हो, पालकमंत्री आहे, परंतु कॉन्टॅक्ट जे असतात आणि पालकमंत्री निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा महापौर होईल, त्याप्रमाणे अमरावतीला विकसित आणि सुरक्षित करण्यासाठी सर्व पावलं उचलतील.
सर्वाधिक जागा भाजपनं लढवलेल्या होत्या, सर्वाधिक जागा, पण दुसरीकडे युवा स्वाभिमाननं केवळ चौतीस जागा लढवल्या असताना सोळा जागांवर युवा स्वाभिमान विजयी
बोंडे साहेब, बोंडे साहेब, बोंडे साहेब, बोंडे साहेब, बोंडे साहेब,
तुम्ही त्यांच्यासोबत मध्ये युती पण तोडून टाकली होती.
झाली.
बोंडे
हा रन रेट
नाही,
साहेब, त्याला जोडून
सर्वाधिक.
कारण का
प्रश्न आहे, त्याला जोडून प्रश्न आहे.
अर्ध्या अर्ध्या मधात
भाजपला भाजपला भाजप जो आत्मविश्वास आहे तो नडला काय? तुम्ही कोण्याही पक्षासोबत युती केलेली नाही आहे, हा आत्मविश्वास आहे, यामुळे तुमच्या सीट कमी झाल्या काय?
नाही काही सीट्स शंभर मतांनी, एकशे दहा मतांनी ह्या कमी झाल्या. एवढंही नक्की की काही अपक्ष किंवा युवा स्वाभिमान किंवा बाकीच्या पक्षांनी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार दिले होते ते निवडून आले आणि त्याच्यामुळे शेवट सगळीकडे गोड होणार आहे आणि अमरावती महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच महापौर बसेल हा विश्वास.
सर, मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची सत्ता येईल असं सांगितलं जात होतं, मात्र तिथे देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चालला, कसं बघता?
देवेंद्र फडणवीस यांचा करिश्मा सगळीकडेच चालला. अमरावतीमध्ये सुद्धा पंचवीस जागा निवडून आल्या, पंचवीस सव्वीस जे काही निवडून आल्या त्या देवेंद्र फडणवीसांच्याच करिश्म्यामुळे निवडून आल्या.
सर, अंतर्गत गटबाजीचा भाजपला मोठा फटका बसल्याचं बोललं जातं.
वाय एस बी वाय एस बी सोबत, एक मिनिट, एक मिनिट, वाय एस
अंतर्गत गटबाजीचा भाजपला मोठा फटका बसल्याचं बोललं जातं.
याचा निश्चितपणे अभ्यास केला जाईल. आम्ही पण त्याचं मंथन करणार आहे की का कमी झाल्या, पंचेचाळीसच्या पंचवीस का कमी झाल्या, हे काही आम्ही शांत बसणार नाही. आणि भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की जनतेने दिलेला कौल हा मान्य करायचाच, पण आपल्यामध्ये काय उणीवा राहिल्या ह्या निश्चितपणे तपासून घ्यायच्या. आणि म्हणून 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 नाही, सोबतच आहे ना, सोबतच सगळेजण आहे, सोबतच सगळेजण आहे आणि त्यामुळं ह्या गोष्टीला काही विशेष अर्थ राहत नाही.
वायएसपी सोबत राहणार आहे युतीमध्ये?
निवडणुकीच्या नंतर, निवडणुकीच्या अगोदर महायुती होती आणि महायुती राहते.
कुबड्यांची गरज नाही असं भाजपच्या नेत्यांनी म्हटलं तर कुबड्यांची गरज नाही.
असं म्हटलंय सर, तुम्ही आता असं म्हटलंय स्वप्नील सर, तुम्ही आता असं म्हटलंय तुम्ही आता असं म्हटलंय की राज्यभर देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चाललेला आहे, मग अमरावतीत देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चालला नाही का? कारण पंचेचाळीस वर
निश्चितपणे चालला, पण अमरावतीची जी गंभीर बाब मी वारंवार भाषणात सांगतो की अमरावतीची डेमोग्राफी मोठ्या प्रमाणात चेंज होते आणि त्याच्यामुळं म्हणजे इथे फटका हा पहिल्यांदाच बसला आहे असं नाही, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमरावती विधानसभा मतदारसंघातच फटका बसला होता. चाळीस हजार मतांनी खासदार या मतदारसंघातच पाठीमागे होत्या आणि मग त्याचं आम्ही चिंतन केल्यानंतर आम्ही तीच चूक विधानसभेमध्ये आम्ही दुरुस्त केली आणि विधानसभेमध्ये दुरुस्त केल्यानंतर पाचही आमदार आमचे निवडून आले. इथलाही आमदार आम्ही निवडून आणला, बडनेराचाही आमदार आम्ही निवडून आणला आणि त्यामुळं ह्या घडामोडी ज्या चालतात त्याचं निश्चितपणे चिंतन होईल.
हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही का याच्यामध्ये?
सर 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 तुम्ही म्हट सर सर
शिंदेच्या बाले जिल्ह्यामध्ये कसं बघता सर आणि काय प्रतिक्रिया आहे?
माझी लहान बहीण निवडून आली, तिचं अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आशीर्वाद, तिथल्या कार्यकर्त्यांनी घेतलेले परिश्रम, त्या प्रभागामधून चारच्या चारही म्हणजे तीन भारतीय जनता पक्षाचे आणि एक कमळाचे निवडून आले आणि तिला पुढील का कार्य करण्याकरता आणि भारतीय जनता पक्षाचं काम करण्याकरता मनपूर्वक शुभेच्छा.
हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही का?
सर एक शेवटला प्रश्न सर सर
हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही असं तुमचा उत्तरातून दिसून येते.
तुम्हाला वाटते काय?
हिंदुत्वाचा मुद्दा जर चालला नसता तर मग इकडच्या भागामध्ये काँग्रेसचे लोक निवडून आले असते, काँग्रेसच्या लोकांना तिकडेच फक्त पाहावं लागलं असतं.
पण काँग्रेसनी चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे.
तर आम्हाला माहित आहे ना, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या खासदाराला चाळीस हजार मताचा लीड होता इथे आणि चाळीस हजार मताचा गड्डा भारतीय जनता पक्षाला होता, आम्हाला त्याची जाणीव आहे. आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष जरी असला तरी अमरावतीचं डेमोग्राफिक पॅटर्न जे चेंज होत आहे त्याचे परिणाम भोगावेच लागणार आहे.
सर एक शेवटला प्रश्न, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणाला की महायुती आता या ठिकाणी स्वतंत्र लढे तरी खोडकेंना रवी राणांचा पक्ष महायुतीमध्ये नको आणि राणांना खोडकेंचा पक्ष महायुतीमध्ये नको, अशा वेळेस भाजपची काय भूमिका असणार आहे, कसं समीकरण होणार? राष्ट्रवादी दुसरीकडे काँग्रेस सोबत जाणार असल्याची देखील चर्चा सुरू झालेली आहे.
भारतीय जनता पक्षाचं सामंजस्य सामंजस्याचं धोरण आहे.
पालकमंत्री संजय शिरसाट यांची Patrakar Parishad पार पडले. पाहुयात ते काय म्हणाले.
दरवाजा लटकून तुझं.
माईक लावा.
Ready ready.
एक मिनिट. चला,
अ, चला सर, संभाजीनगरमध्ये अ, शिवसेना खूप मोठा पक्ष राहील असं भाकीत करण्यात आलं होतं, मात्र अ, पराभव स्वीकारावा लागला, बऱ्याच कमी जागा आल्या, काय सांगाल?
सर्वप्रथम
आम्हाला जे अपेक्षित यश पाहिजे होतं ते यश आम्हाला संभाजीनगरमध्ये मिळालं नाही हे निश्चित आहे. त्याची कारणं जरी काही वेगळी असली तरी जनतेने जो कौल दिलाय तो आम्हाला मान्य आहे. आमच्यामध्ये कदाचित निवडणुकीच्या प्रचारामध्ये आम्ही कमी पडलो असावं किंवा उमेदवार निवडताना काही कमी पडलो असावं, परंतु पराभव तो पराभव असतो म्हणून तो आम्ही मान्य करतो.
असं आहे की तुम्हाला अंतर्गत बंडाळीचा फटका बसला, कारण की खूप अंतर्गत बंडाळी, त्यानंतर अंतर्गत राजकारण पाहायला मिळाले, याचा फटका बसला असं वाटलं तुम्हाला?
नाही, याचा थोडा फटका जरूर बसलेला आहे. अंतर्गत राजकारणाचा असेल किंवा बंडाळीचा असेल, थोडा बहुत फरक त्याचा पडलाच जरूर आहे. ज्या अपेक्षा आम्ही केल्या होत्या त्या मतदारसंघामध्ये त्या पद्धतीच्या जागा आमच्या निवडून आलेल्या नाही. लक्ष जे केंद्रित करायला पाहिजे होतं ते त्याच्यामुळे झालं नसावं, त्याचाच परिणाम हा झालेला आहे. परंतु वेळ आता निघून गेलेली आहे, पराभव हा आम्हाला मान्यच करावा लागेल.
भाजपचं असं म्हणणं आहे, तुम्ही युती केली असती तर कदाचित तुमच्यासोबत हे असं झालं नसतं, तुम्ही आमच्यासोबत चांगल्या मतांनी निवडून आले, तसं भाजपचं म्हणणं आहे. युती तोडल्यामुळे पराभव झाला असं म्हणताय.
भाजपने काय म्हणलं त्याला आम्ही महत्व देत नाही. आमच्या चुका किंवा आम्ही कमी पडलो एवढं मात्र निश्चित आहे. युती झाली असती नसती, काय झालं असतं हे आता त्या कथा सांगण्यात काय अर्थ नाही. झालेला पराभव झालेला पराभव, म्हणून आम्ही त्याच्यावर जास्त चर्चा करत नाही.
बरं, संभाजीनगर
शिवसेनेच्या इतिहासात असं पहिल्यांदाच होते की तुम्ही आता सत्तेच्या बाहेर असणार आहेत आणि भाजप ही एकाकी सत्ता स्थापन करते.
नाही करेल ना, हरकत नाही ना. हे चित्र इथंच नाही, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडलेलं आहे. म्हणून आता इथं या ठिकाणी आम्हाला एकदमच सत्तांतर झालं असातला भाग नाही. गेली पंचवीस वर्ष आमची सत्ता होती, आमचे महापौर होते, म्हणून कधी पराभव होतच नाही असंही काही समजण्याचं काही कारण नाही.
नाही, पण भाजपचे जिल्हाध्यक्ष असं म्हणतात की ते आमचे मित्र पक्ष आहे आणि राज्यात आम्ही सोबत आहोत, आम्हाला जरी त्यांची गरज नसली तरी आम्ही त्यांना सोबत घेऊ.
पण त्यांचे सोबती त्यांचे त्यांचे
तुमचं मत काय तेव्हा?
त्यावर त्यांचं काय मत आहे, त्यांनी काय मत व्यक्त केलं हे काय मी ऐकलेलं नाही. परंतु तरी सत्तेत आहोत याची जर त्यांना जाणीव असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर निश्चित राहू, परंतु त्याचा निर्णय सुद्धा आम्हाला एक दोन दिवसात घ्यावा लागेल.
असं आहे की शिवसेना हा बालेकिल्ला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये, मात्र दोनही शिवसेना आता जवळपास त्यांचा जो प्रभाव आहे तो कमी झाल्याचं चिन्ह आहे. हे सगळं घडलंय कशामुळे?
नाही बघा, आता एखाद्या वेळेला अशी एखादी लाट येते की ज्याच्यामुळं कदाचित पराभवाला आपल्याला समोर जावं लागतं. परंतु तुम्ही पाहिलं असेल तर शिवसेनेचे आमदार असतील, आता मी स्वतः चार वेळा इथून निवडून आलेलो आहे, आमचे प्रदीप जयस्वाल आहेत किंवा अनेक जण आहेत, आम्ही जे निवडून येतो त्याचा आणि या निवडणुकीचा तसा संबंध लावता येत नाही. ही महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये ग्राउंड लेवलला जे काही उमेदवार असतात त्याच्यावर भरपूर काही अवलंबून असतं. म्हणून प्रचारात कमी पडणे किंवा प्रचार न होणे किंवा इतर ज्या काही स्ट्रॅटेजी असतात त्या न अवलंबणे हे सुद्धा पराभवाचे कारण असू शकतं.
तुमचा बालेकिल्ला पूर्णतः ढासाळला आहे असं चित्र सध्या तरी आहे. आणि दुसरं, ज्या गुलमंडीत शहराचं नाक म्हणलं जातं, जिथं तुम्ही शिवसेनेचा झेंडा मोठ्या दिमागात लावत होते, तिथे एम I एमचे दोन उमेदवार विजयी झाले.
प्रभाग झाल्यामुळे अनेक समीकरण हे जातीचे बदललेले आहेत. गुलमंडी जरी प्रभाग असला तर त्याला असलेल्या बाकीचे जे काही प्रभाग अटॅच झालेले आहेत त्यामुळे हे जातीचं समीकरण तिथं तुम्हाला निश्चितच पाहायला मिळेल. अनेक ठिकाणी हे समीकरण लागू होतात. कोणताही असा प्रभाग नाही की ज्यामध्ये असे समीकरण नाहीत. म्हणून प्रभाग हा सुद्धा आम्हाला एक अवघड हा विषय झालेला होता.
पराभवाची जबाबदारी स्वीकारताय तुम्ही?
निश्चित स्वीकारली पाहिजे. मी पालकमंत्री, मला पराभवाची जबाबदारी मी स्वीकारणारच ना.
एम I एमने तुम्हाला डिवचलंय की तुम्ही आम्हाला हाकलणार होते, तुम्ही कुठे आहेत आणि आम्ही कुठे आहेत बघा, असं इम्तियाज जलील म्हणतात.
हे बघा, आता त्यांनी ते कुठे आहेत मी पहिल्यापासून सांगत होतो, माझ्या अनेक भाषणामध्ये मी सांगत होतो. एम I एमचे गेल्या वेळेला पंचवीस होते, ते पस्तीस पर्यंत जातील, कारण की प्रभाग झालेले आहेत. ही ही धोक्याची घंटा मी पहिल्या दिवसापासून सग प्रत्येक ठिकाणी वाजवलेली आहे. म्हणून त्यांनी काय जी काय त्यांची संख्या वाढली, ही संख्या ह्या प्रभागामुळे वाढलेली आहे. त्यांच्या प्र प्रभागामध्ये एका प्रभागामध्ये असलेले दोन आणखी उमेदवार हे त्यांना पुढं आणखीन घेऊन गेलेले आहेत. आमच्या इथे असलेल्या आमच्या मताचं विभाजन हे आम्हाला मागं घेऊन गेले.
पण आता तुम्ही मुंबईत सत्ता स्थापन करणार, कारण तुम्ही ठाकरे बंधूला पराभूत केलेला आहे आणि तीच चर्चा महाराष्ट्रभर होती.
ठाकरे बंधूंचा ब्रांड वलय नेस्तनाबूत केला आहे आणि तुम्ही महायुती सत्तेत आला.
हा सगळं.
मग सत्तेत तर पहिल्यापासून चालू होतं ना हे गणित. मुंबई हा वेगळा विषय आहे. दरवेळेला एकच विषय घेऊन मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणसाचं काय होणार, आम्ही मराठी माणसाच्या हक्कासाठी लढतो वगैरे वगैरे हा विषय घेऊन दरवेळेला ते काही करायचे ना, ते लोकांनी आता स्वीकारलेलं नाहीये. आणि त्याचाच परिणाम गेली पंचवीस तीस वर्ष तेही तिथे सत्ता करत होते. त्याचा परिणाम हा झालेला आहे की लोकांनी आता आम्हाला ती ती कॅसेट नको, आता आम्हाला डेव्हलपमेंटवर बोला. आणि म्हणून त्यांनी ही जे काही मतदान केलेलं आहे हे फक्त डेव्हलपमेंटच्या आधारावर केलेलं मुंबईकरांनी मतदान आहे.
पुण्यामध्ये तुम्हाला एकच जागा मिळालेली आहे.
पुन्हा हा आमचा पहिल्यापासून इतकं काही त्यात आमच्या आउटपुट निघेल असं काही नव्हतं, परंतु निश्चित आमचा प्रयत्न आम्ही चांगला केला. भविष्यामध्ये पाहू, परंतु पुण्यामध्ये इतिहास आहे, पहिल्यापासून आमच्या जागा ह्या कमी राहिलेल्या आहेत.
असं आहे की तुम्ही
महाराष्ट्रामध्ये भाजप एक नंबर ठरलेला आहे. तुम्ही दोन नंबर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आता तुम्ही आलेले आहात.
आता राजकारणामध्ये दरवेळेला दर प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळे नंबर असतात. यावेळेला निश्चितच पाहिलं असेल आम्हाला सुद्धा चांगल्या जागा मिळालेल्या अनेक ठिकाणी. असं नाही की आम्ही फार काही मागे आहोत असं नाही, भाग नाही आहे. अनेक ठिकाणी चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. आम्ही संघटना पुन्हा एकदा बांधू आणि चांगलं यश सुद्धा आम्ही संपादन करण्याचा प्रयत्न करू.
असं आहे की दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता घेत नाही तसा तुमच्यावरती आरोप केला जातो, पण आता महापालिकेत द्यावं लागेल असं चित्र दिसतंय.
महानगरपालिकेचं वेगळं गणित वेगळं आहे ना, याच्यामध्ये संख्याबळ हे असतंच आणि त्यामुळे द्यावा लागणारच आहे ना. संख्याबळाच्या आधारावर हे त्यांना दहा टक्केचं कोणतं एक असलं तर त्याला विरोधी पक्षाचं पद द्यावं लागेल.
शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांची Patrakar Parishad पार पडली. पाहुयात ते काय म्हणालेत.
करू.
दादा, संभाजीनगरमध्ये मोठा पराभव तुमचा झालेला आहे. अपेक्षा खूप जास्त होती, मात्र खूपच कमी जागा मिळाल्या. काय सांगा?
पराभव तर मान्य केला पाहिजे, कारण तशा पाहायला गेलं तर आम्हाला सहा आणि आम्ही प्राप्त केलेले आहे. बाकी आम्ही जवळपास तीस ठिकाणी दुसऱ्या नंबरवर, दुसऱ्या पस्तीस ठिकाणी दुसऱ्या नंबरवर राहिलेलो आहे. प्रचार शिवसेनेनं अतिशय जोरात, कोणत्याही पक्षाचा नव्हता एवढा प्रचार जोरात झालेला, घरोघरी आम्ही पोहोचलेलो. उद्धवजींची सभासुद्धा विराट झालेली, परंतु शेवटच्या दिवशी धोधो अतिवृष्टी पैशाची या संभाजीनगरवर भारतीय जनता पार्टीच्या आकाशातून झाली आणि मला वाटतं या धोधोतून बाकीच्या सगळ्याच पक्षांचं मताचं पीक भारतीय जनता पार्टीनं कापून नेलं हे स्पष्ट म्हणावं लागेल. कारण आमचंच नव्हे तर शिंदे गट जो आहे हे सुद्धा अकरा बारावर पोहोचलेले आहेत फक्त. काँग्रेस तर एक वर आहे, वंचित बहुजन आघाडी चार जागा जिंकून आहे, एका वार्डाचं त्यांचं पॅनल आलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीनं सत्ता आणि संपत्ती याचा प्रचंड वापर या महापालिकेच्या निवडणुकीत झाला, प्रत्यक्ष मतदार पाच हजारापासून तर बारा हजार रुपयापर्यंत भारतीय जनता पार्टीनं वाटले. त्यांच्याकडे आहे म्हणून त्यांनी वाटले. निवडणूक आयोग त्यांचा आहे, त्यामुळे तो झोपलेला होता. त्यांनी काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना पकडायचा काहीच प्रश्न निर्माण होत नाही. परंतु अशा पद्धतीनं निवडणुकीत पैशाचा प्रचंड वापर झाला. एक तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे एका ठिकाणची, की ज्यावेळेस काउंटिंग करत असताना जो ई व्ही एम मशीन आहे हिच्यावर ऑलरेडी चौदा तारखेलाच पंचवीस टक्के मतदान झाल्याचं निदर्शनास आलं. तपासणीमध्ये सुद्धा आणि अन्य कारणामध्ये सुद्धा आलेलं आहे. एक घटना तशी घडलेली. दुसरी आत्ता एक चोवीस नंबर प्रभाग आहे, इथं मत ई व्ही एम बंद पडलं म्हणून दुसरं कार्ड रिसेट केलं तर त्याच्यात समोरच्या मतदाराचं एकदम मतदान कमी झालं म्हणून मतदार मोठ्या प्रमाणावर काउंटिंग स्टेशनलाच पोहोचलेले आहे. अशाही घटना याच्यामध्ये घडलेल्या आहे. परंतु जनतेनं हे कबूल केलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीनं या शहराला पाणी दिलं नाही, नुसत्या घोषणा दिल्या. या शहराला हजार कोटी रुपयाच्या कर्जात खाई कर्जाच्या खाईत लोटलं, तरी जनतेनं भारतीय जनता पार्टी चॉईस केलेली आहे. आम्ही हा आमचा पराभव मान्य करत आहोत.
पण जनतेने भाजपला निवडून दिलं, काहीतरी जनतेच्या मनात असेल ना, तुम्ही आता त्यांना दुषण देताय.
नाही, असेल, असू शकतो जनतेच्या मनात, परंतु जे मागच्या काळातलं होतं ते मी सांगितलं तुम्हाला की या शहराला नऊ नऊ दिवसाला पाणी मिळतं. मागच्या वर्षी तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त चौवेचाळीस दिवस पाणी मिळालेलं आहे. या शहरात कचऱ्यापासून तर सगळ्या एजन्सी गुजरातहून येतात आणि या सगळ्या गोष्टी असताना जनतेनं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी निवडलेली आहे. जनतेला असं वाटतं की नऊ दिवसाच्या ऐवजी दहा दिवस झाले तरी पाण्याची तर काही हरकत नाही. खर्च हजार कोटीचं कर्ज असेल तो दोन हजार कोटीचं झालं तरी काही हरकत नाही. जनतेनं असा विचार केला असेल तर जनतेला शुभेच्छा आहे.
तुम्ही जनतेला वाऱ्यावर सोडणार आता संभाजीनगरचं?
आम्ही कसं काय सोडू? आम्ही शिवसेना जनतेसाठी काम करणारी संघटना आहे. जनतेला वारंवार आम्ही मुळीच सोडणार नाही, कारण शेवटी झालेल्या मतदानाचं मोठं प्रमाण सुद्धा आम्हाला आहे, कारण सगळ्यात जास्त उमेदवार आमचे होते. परंतु सत्तेपुढे शहाणपण टिकत नाही एवढं सत्य आहे.
दुसऱ्या शिवसेनेचंही पानिपत झालं, दोन्ही शिवसेना संपल्यात जमा संभाजीनगरच्या निवडणूक आखाड्यात.
खरं तर हे दुर्दैव आहे आमचं पण आणि त्यांचं पण. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सत्ता, संपत्ती, इथं मोठे मंत्री, पालकमंत्री, आमदार सगळं असताना ते सुद्धा फार पुढे गेलेले नाही, ते सुद्धा अकरा बारापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर आम्ही तर सत्तेत नसताना, विरोधात लढताना, साधनाची कमतरता असतानाही आम्ही किमान सहा जागा जिंकल्या. यांच्याकडे सगळं उपलब्ध असतानाही ते अकरा बारापर्यंत पोहोचले. मला वाटतं भारतीय जनता पार्टीची नीती आहे की शिवसेना प्रमुखाची शिवसेनाच संपवली पाहिजे, बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि बाळासाहेबांची शिवसेना समूळ संपवायची. चला आम्हाला संपवलं काय द्यायला पाहिजे होतं, पण त्यांना सुद्धा समूळ नाश नायनाट भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे.
मुंबईतही काही वेगळं चित्र ठाकरे ब्रँड पूर्णतः फ्लॉप.
असं म्हणता येणार नाही. मुंबईमध्ये सत्तरच्या वर जागा उद्धवजी आणि राजसाहेबांच्या माध्यमातून जिंकलेल्या आहे.
तुमची सत्ता होती ती कबूल आहे.
नाही, अनेक वर्ष होती, मान्य केली पाहिजे, परंतु सगळं असूनही त्यावेळेस आमची मागच्या चौऱ्याऐंशी संख्या होती. आता मागच्या काळात संघटना फुटली, तुटली, आमदार गेले, खासदार गेले, सगळं गेलं, तरी सत्तर जागा जिंकलेल्या आम्ही. आमच्यातले नगरसेवक अर्ध्याच्यावर शिंदे गटात गेले होते, कोणी भाजपमध्ये गेले होते. असं असताना सर्वसामान्य मावळ्यांच्या बळावर उद्धवजी ठाकरे साहेबांनी, राज साहेबांनी किल्ला लढवला आणि सत्तरच्या वर संख्या प्राप्त केली. ही काही कमी नाही आहे,
नव्या जोमाने कामाला लागावं लागेल.
लागणारच. त्या दिवशी संभाजीनगरच्या सभेतच उद्धवजी म्हटले होते की नव्या ताकदीनं कामाला सुरू करू. नवीन आता एक तरुणांची पिढी आमच्याकडे आलेली, हिच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या हितासाठी काम करू, एवढंच सांगतो.
एवढे चलो, ठीक आहे.
हिंदी में क्या बोलूं अभी? एक मिनट बाजू पूछो ना, मैं बोलता, एक मिनट में बोलता रहो, एकच मिनट, एकच मिनटात बोलतो.
सर, क्या कहेंगे इसमें जो नतीजा आज आया है संभाजीनगर?
एक हिंदी में गीत है, बाप बड़ा ना भैया, सब में बड़ा रुपया. मैं समझता हूँ ये रुपया ने पूरी कमाल कर दी है और बड़े पैमाने पे हर जगह भारतीय जनता पार्टी चुन के आई है. जो जनता के प्रश्न है, जो भारतीय जनता पार्टी ने खड़े किए हैं, मिटाए नहीं है, उसके लिए कोई सुझाव नहीं दिया है, वही भारतीय जनता पार्टी को जनता ने चुन के दिया है. मैं समझता हूँ भारतीय जनता पार्टी ने सत्ता और संपत्ति का बड़ा प्रदर्शन किया है, उसके माध्यम से ये सत्ता प्राप्त की है.
या बातमीसोबतच राजकीय आढावामध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.